ड्रीपची वॉटर सोल्युबल खतं आपण सोडलो आल्याला तर आलं आपलं लागतं का? बऱ्याच शेतकऱ्यांचा हा कॉमन प्रश्न आहे आणि बऱ्याच भागामध्ये ही गैरसमज झालेला आहे, मानसिकता झालेला आहे की बाबा वॉटर सोल्युबल खतं आपण सोडालो तर आलं लागतंय आपलं. बऱ्याच ठिकाणी वॉटर सोल्युबल खताला काही म्हणतात लिक्विड म्हणतात, काही लोक डोस म्हणतात किंवा जे काय आहे ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघायचं शेतकरी मित्रांनो. नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे Technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघायचं आहे की बाबा खरंच वॉटर सोल्युबल खतामुळं आपलं आलं अद्रक लागत असतं का त्याला वेगळं काय कारण आहे आणि नक्की आपलं अद्रक चांगलं येण्यासाठी नक्की कोणता डोस प्रकारे दिला पाहिजे, आजच्या या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहे त्यांनी फेसबुक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यतः सामान्य तरुण शेतकरी कृषी उद्योग होण्यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आलं अद्रकीमध्ये दोन प्रकारे खतं टाकली जातात. पूर्वीपासून जे काही चालत आलेली पद्धत आहे ती की आपण आलं लावायच्या आधी एक डोस भरून घेतो आपण, त्यानंतर ज्या ज्या वेळेला आपण भर करणार आहे त्यावेळेला वर खतीची खतं देतो आपण. त्या माध्यमातून स्लो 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 रिलीज होत आपल्या झाडाला अद्रक आपलं वाढत जातं, भरपूर फुटवे होतात आणि चांगल्या प्रकारे आपल्याला आलं अद्रकीचं उत्पादन मिळतं. पण 1990पासून आपल्या इंडस्ट्रीमध्ये चेंज झाला, ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये, आणि वॉटर सोल्युबल खताची सुरुवात झाली. वॉटर सोल्युबल खतं हे आपल्यासाठी खूप चांगली देण आहे शेतकरी मित्रांनो, कारण का आत्ता मिळत असलेले रोजगार म्हणजे मिळत असणाऱ्या कामगारांची संख्या कमी, बायका येणाऱ्या कमी शेतामध्ये. आता त्याचबरोबर सरकारनं चालू केलेले हे योजना की बाबा बायकांना घरी बसून पैसे मिळणार 1500 रुपये, 3000 रुपये, तर ह्यामुळं भविष्यात तर आपल्याला रोजगार मिळणारच नाहीत बायका रोजगाराने कामाला. तर अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला पहिला सगळ्यात महत्त्वाचं चांगले स्टडी करणं महत्त्वाचं आहे. वॉटर सोल्युबल खतं ही आपल्यासाठी खूप फायद्याची आहेत. शेतकरी मित्रांनो, पहिला हा डिफरन्स जाणून घ्यायचा आहे की आपल्याला वॉटर सोल्युबल खते फायद्याचे आहेत का नाही आणि वॉटर सोल्युबल खतामुळं आलं अद्रक लागत असतं का नाही, कारण का मेन त्या विषयासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. नंतर ह्याचे फायदे कसे होणार आहेत हा मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याच्या आधी हा प्लॉट पाहून घ्या. सुंदर प्रकारे हा प्लॉट आहे, आपल्या मागं बघत आहे प्लॉट, अतिशय सुंदर प्रकारे हा प्लॉट आहे. 6 एकरचा प्लॉट आहे. कंटिन्यू मी ह्या एकाच प्लॉटवर ह्या वर्षी व्हिडिओ बनवत आहे. ह्याचं कारण काय की बाबा तुम्हाला सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत की बाबा कशा पद्धतीने केलेल्या आहेत आणि काय केल्यावर काय होतं. 15 मेची लागवड आहे शेतकरी मित्रांनो, आज 5 सप्टेंबर आहे. तर हा प्लॉट बघू शकता तुम्ही, उंची बघू शकता, जवळपास 3 भर ह्याचे झालेले आहेत अशा प्रकारे आणि सुंदर प्रकारे झालेले आहेत. ह्याची लागवड ही आपण 5 फुटाचे बेड केलेले आहेत आणि त्यामध्ये 2 लाईन ड्रीप आहेत आणि 3 लाईन आला अद्रकीचे आहेत. ह्या प्रकारे आपण प्रति एकर 25,000 डोळे बसवतो. ह्याचं कारण आहे 25,000 डोळे बसवायचं आपलं की ह्याचा उद्देश आहे की आपल्याला मिनिमम एका याला 1.5 किलो आपण गाठलो तरी मिनिमम 30-40 टनापर्यंत आपल्याला पोहोचाय, ह्या उद्देशाने आपण हे काम करत असतो. तर आता मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो थोडंफार की बाबा ज्या वेळेला शेतकरी मित्रांनो की बाबा आलं अद्रक लागायची कारणं मी गेल्या व्हिडिओमध्ये कंदकूज नावाचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये मी सांगितलं की बाबा कशामुळं वाढतं, जास्त झालेला पाऊस, वातावरणातील आर्द्रता, डॅमेज कशामुळे होतं, फिजिकल डॅमेज होतं, आळीमुळं डॅमेज होतं, खाली लागणारे सलाकी गर याच्यामुळे होतं, निमॅटोडमुळं डॅमेज होतो आणि तिथं होणारी कूज. ह्या बरीच कारणं आहेत की बाबा कुजीची, पण ह्यामध्ये न्यूट्रिशनचा कुठं रोल नाही आहे. न्यूट्रिशनचा म्हणायला गेलो तर इनबॅलन्स आपण जर का पाणी आणि खतं सोडलो आपण तर त्यामध्ये कुठं तर pH वाढून जमिनीचं नुकसान होऊन आपल्याला तिथं आपलं डॅमेज होऊ शकतो. पण ही मानसिकता टाळायची की आपल्याला वॉटर सोल्युबल खतामुळं आपलं नुकसान होतंय, तर ही खूप मोठी मानसिकता आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं पहिला हे समजून घेऊ की ही तर आता गोष्ट खरी आहे, तुम्हाला सांगतो की वॉटर सोल्युबल खतामुळं तुमचं गर लागत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हां, तुम्ही जर का चुकीची वॉटर सोल्युबल घेतला आहे, म्हणजे त्यामध्ये कंटेंट वेगळा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दुसरंच काहीतरी मिळालं आहे आणि तो प्रॉब्लेम झाला असला तर त्याला आपण काय करू शकत नाही आहे. पण जे मार्केटमध्ये चांगल्या कंपन्यांचे चांगले ग्रेड आहे, ज्यामध्ये 19-19पासून 12-61-0, 13-045, कॅल्शियम नायट्रेट 05234, 060-20, हे जे काही ग्रेड आहे 0-0-50, हे जे काही ग्रेड आहेत ह्याचा कुठेही इम्पॅक्ट आपल्या डायरेक्ट प्लॉटवर किंवा डायरेक्ट शेतावर विल्टिंग होण्यासाठी कुठेही होत नसतो. आता दोन डिफरन्स मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, की बाबा पहिला डिफरन्स आहे की बाबा भर खत रेग्युलर खत टाकणं आणि ड्रिपनं सोडणं ह्यामध्ये काय फरक आहे आणि कुठल्या गोष्टीचा आपल्याला फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, पूर्वीपासून जी चालत पद्धत आहे की बाबा 2-3 वेळा जे काय आपण खतं टाकतो तर ती खतं शेतकरी मित्रांनो किंवा बाबा केमिकलचं मातीचे गोळे आणि त्याच्यावर केमिकलचं कोटिंग केलं जातं फॉस्फरिक ॲसिडच्या माध्यमातून, वेगवेगळे ॲसिड असतात त्या ॲसिडच्या माध्यमातून हे ट्रीटमेंट केले जातात. ते ज्या वेळेला आपल्या मातीमध्ये जातात, पाण्याच्या संपर्कात येतात, त्याला चांगली आर्द्रता मिळते, त्यावेळेला ते slow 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 release होत जातात आणि आपल्या मुळाच्या सान्निध्यात जाऊन न्यूट्रिशन चालू होतात. ही झाली आपली रेग्युलर खताचं डोस आणि मात्रता त्यानुसार झालं. आणि जे काही वॉटर सोल्युबल खत असतात शेतकरी मित्रांनो हे स्लो रिलीज झाले, पण आता हे टाकलोय आपण की टाकलोय जमिनीमध्ये झालंय, हवेत लीच आउट व्हायचं प्रमाण वाढतं, एकाच ठिकाणी जास्त पडतं, कुठं तर पडलंय कुठं न पडलंय, तिथं पाणी पडतं, तिथं ड्रीप चालू आहे काय नाही काय, ह्या सगळ्या गोष्टी ह्या वेगळ्या आहेत. आणि समजा यदा कदाचित त्याचा पुंजका तुमच्या खताचा एखादा मोठा, आता पुंजका म्हणजे एक मूठ भरून तुमचं खत एकाच ठिकाणी पडलंय आणि त्या अद्रकीवर पडलंय तर तिथं हीट तयार होऊन तिथं अद्रक लागू शकते तुम्हाला उलट ह्या खतामुळं व्यवस्थित जर का ॲप्लिकेशन झालं नाही. आणि ह्याच्या अपोज जर का आपण ड्रीपच्या खताचा विचार केला तर ड्रीपची खतं आपलं स्लो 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 लागत राहतात, आपल्याला पाहिजे तेवढे मात्रा देऊ शकतो. आज आपल्याला वाटलं की बाबा 2 किलो द्यायचा आहे डोस तर 2 किलो देऊ शकतो. आज वाटलं की पाऊस खूप आहे आपल्या वातावरणामध्ये तर डोस दिला नाही तरी चालू शकतो. आपल्याला वाटतं की बाबा फुटवा चांगला आहे, आपल्याला उंची जास्त नको आहे तर नायट्रोजन डोस इथं बंद करू शकतो. आपल्याला आता वाटतं आपल्याला फुटवा आहे पण फुटव्याला जाडी नाही आहे तर पोटॅशचा डोस आपण वाढवू शकतो. कुठं तर तुम्हाला पिवळसरपणा दिसतोय तर तिथं आपलं मायक्रोन्यूट्रिएंट ॲड करू शकतो.
एक ना हजार फायदे आहेत आपल्याला हे वॉटर सोल्युबल ड्रीपच्या खतं आपल्या ॲप्लिकेशन केल्यामुळं. आता प्रॉब्लेम काय होतो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो की बाबा विल्टिंग यायची कारणं ही तर वेगळी आहेत, म्हणजे मर लागायचे, सड लागायची ही तर कारणं वेगळी आहेत. पण ज्या वेळेला आपण ड्रिपने ॲप्लिकेशन करतो त्याच्यासोबत कुठल्याही खताचा लीच आउट न होता किंवा त्या खताचा चांगला डोस त्या झाडाला लागू राहण्यासाठी काही हार्मोन्सचा वापर करणं हे खूप गरजेचं आहे. आपण वारंवार सांगतो आणि बोरगावे टेक्नॉलॉजीच्या अभ्यासानुसार, रिसर्चनुसार आपण ह्याच गोष्टी क्रिएट केलेल्या आहेत की बाबा झाडाला चांगल्या हार्मोन्सची गरज असते. जसं की बाबा तुम्हाला मी वारंवार उदाहरण सांगतो की बाबा तुम्ही भात चांगला केला आहे, त्या भातामध्ये फ्लॉवर घातलेला आहे, कोबी घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे, कांदा घातलेला आहे, खूप सगळा चांगला तेल घातलेला आहे, त्याला फोडणी दिलेला आहे, चांगले मसाले घातले आहेत, खूप चांगला भात केलेला आहे, पण त्याच्यामध्ये मीठच नसेल तर तो तुम्हाला भात टेस्टी लागणार नाही. तशा प्रकारे झाडाला आपण सगळं देतो, वातावरण चांगलं आहे, न्यूट्रिशन देतो, हे देतो, पण झाडाला मेन हार्मोन्सची गरज असते चांगल्या प्रकारे. जसं माणसाला हार्मोन्सची गरज असते तसं झाडांना हार्मोन्सची गरज असते आणि योग्य प्रकारे योग्य वेळेला चांगला हार्मोन्स गेला तर झाड असं डौलत राहिल्याशिवाय अजिबात राहणार नाहीत, अतिशय चांगला त्याला रिझल्ट येतो. तर यासाठी चांगले हार्मोन्स वापरणं गरजेचं आहे. तर दोन गोष्टी क्लिअर करायचं आपल्याला की वॉटर सोल्युबल खतं सोडल्यामुळं कुठेही आपल्याला हे होत नाही आहे आणि दुसरं महत्त्वाचं की बाबा त्याला हार्मोन्सचे साथ असतात त्याचे अजून चांगले आपल्याला रिझल्ट येतात. मग हार्मोन्समध्ये काय वापरायचं आपल्याला, तर फार्मराईज नावाचा हार्मोन्स आहे, खूप चांगल्या प्रकारे आपल्याला लीच आउट न होता मुळी चांगली डेव्हलप होऊन कंटिन्यू फुटवे व्हायला चांगला मदत करत असतो. इन्स्प्रिन नावाचा हार्मोन आहे जे खालचा गड्डा तयार व्हायला, जाडी व्हायला, चांगली उंची व्हायला, स्टंपची चांगली क्वालिटी व्हायला इन्स्प्रिन चांगलं काम करतं. फ्री फायर नावाचं जे हार्मोन आहे ते तुमचं सड किंवा तिथं डिसइन्फेक्शन झालेलं आहे ते थांबवायचं काम करतं, म्हणजे प्रत्यक्षात कुठं तर लागालागी झाली असली तर ते थांबवायचं काम करत असतं. आणि त्याचबरोबर स्प्रेला, जसं की स्प्रेमध्ये हे खालून झालं, स्प्रेमध्ये तुमचा करपा येत असतो, डॅमेज होत असतं, आळी असते, पान खाल्लेलं असतं, कुरतडलेलं असतं, तर हे डॅमेज करायला 7 Race चांगलं काम करत असतं. हे एवढ्या गोष्टी जर का आपण वापर केला तर अतिशय चांगले आपल्याला रिझल्ट मिळतं, अतिशय चांगला परफॉर्मन्स आपल्याला मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, आता थोडं कॅमेरा उलटं करून मी दाखवतो की कशा प्रकारे फुटवे आहेत. तर हे फुटव्याची जादू कशामुळे झालेलं आहे हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे इथं फुटवा तयार झालेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे फुटवा हा तयार झालेला आहे शेतकरी मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं अद्रकीमध्ये काय असतं शेतकरी मित्रांनो की हा फुटवा चांगला होणं हे खूप महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. जेवढे फुटवे तेवढे चांगले. आता ह्या प्लॉटचं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्लॉट बघू शकता. तर ह्या प्लॉटचं एक वैशिष्ट्य आहे शेतकरी मित्रांनो की ह्याला एकही डोस आपण खताचा टाकलेला नाही आहे. जसं की DAP आहे, युरिया आहे, अमोनियम सल्फेट आहे, 10-26 असा कुठलाही डोस आपण ह्या खताचा टाकला नाही आहे. ह्याला सगळं आणि सगळं आपण ड्रीपनुसार मॅनेज केलेलं आहे. तर ह्यामुळं काय झालं शेतकरी मित्रांनो की जे झाडाला अपेक्षित आहे, जे लागणार आहे आणि जे युजफुल आहे ते कंटिन्यू येत राहिले. आता हे फुटवा कंटिन्यू बघू शकता, हा फुटवा आलेला आहे, कंटिन्यू फुटवे येत आहेत. तर हे कंटिन्यू फुटवा येत असल्यामुळं आत पण बघू शकता शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगले कंटिन्यू फुटवा येत आहे. तर फुटवा येत असल्यामुळं आणि ह्या गोष्टीमुळे लागल तसं देत असल्यामुळं. आता मगाशी अजून एक सांगायचं राहिलं की बाबा आता इथं पाऊस खूप झाला आहे शेतकरी मित्रांनो, कंटिन्यू ओल बघू शकता, शेवाळ पण खाली जरा जरा येते दिसते. तर हे सगळं कंट्रोल करायला आपण ड्रिपनं सोपं जातं. आता ह्याला सल्फर आपण देतो आठवड्यातनं एकदा. आता गेल्या वेळेला मी सांगितलं तुम्हाला की कुणाला काय लागल्यास किंवा बाबा शेड्यूल वगैरे लागल्यास आपण तुम्ही आमच्या कस्टमर केअरला कॉल केला तर तुम्हाला नक्की शेड्यूल वगैरे देतील. तर ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी मित्रांनो ह्याच्यामुळे शक्य झालेल्या आहेत की बाबा पाहिजे तसं कंट्रोल करता येतं. आणि हार्मोन्सचा रिझल्ट तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो कशा प्रकारे आलेला आहे. अतिशय म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे हार्मोन्सचा रिझल्ट इथं येत असतो. तुम्ही वापरून बघा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तुमच्या डोक्यातील मनातील शंका दूर झाली असली तरी मला सांगा की बाबा खतामुळं अजिबात ड्रीपच्या खतामुळं आलं लागत नाही, खतं दिलीच पाहिजेत, कोणती दिली पाहिजेत, काय दिली पाहिजेत. तुम्ही तुमचा प्लॉटचा फोटो आमच्या संबंधित एरियाच्या माणसाशी द्या, तुम्ही ते तुम्हाला शेड्यूल तयार करून टाकून देतील. त्या प्रकारे शेड्यूल वापरा आणि रिझल्ट कसा येतो नक्की सांगा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.